दापोली येथे लक्ष्मीपूजन निमित्त लालपरीची पूजा संपन्न झाली आहे. एसटी जसं एका प्रवासाचं साधन आहे तसंच आपल्यासाठी, कर्मचाऱ्यांसाठी, कर्मचारी वर्गांसाठी तसंच प्रवासी बांधवांसाठी लक्ष्मी आहे. त्याच लक्ष्मीची पूजा या शुभ मुहूर्तावरती दापोली आगारात करण्यात आली आहे. एसटी बस चालक आणि वाहक यांनी स्वतःच्या हातून ही पूजा केली असून विशेष म्हणजे यावेळेस त्यांच्या पत्नींचा देखील या पूजेमध्ये समावेश होता, ज्यामुळे कार्यक्रमाला एक कौटुंबिक आणि मंगलमय स्वरूप प्राप्त झाले. लक्ष्मीपूजन असल्याने एसटी बसला फुलांनी आणि दिव्याने सजवण्यात आलं होतं. यावेळेस आगारातील यांत्रिकी विभागातील कर्मचाऱ्यांसह इतर अनेक कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. तसेच कोकण एसटी प्रेमी ग्रुपचे उपाध्यक्ष आणि खजिनदार विकास गुरव, सचिव शैलेंद्र केळकर हे देखील उपस्थित होते. सर्वांनी मिळून बसची पूजा करून दिवाळीच्या निमित्ताने लक्ष्मीचं आणि आपण आपल्या कामाच्या साधनाचं पूजन केलं आहे. यावेळेस कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह संचारलेला दिसत होता आणि या पूजनामुळे दापोली बस स्थानकामध्ये दिवाळीच्या मंगलमय पर्वाची सुरुवात देखील झाली आहे.